चिकन तर सर्वांचंच फेवरेट असतं, त्यात तुम्ही ही रेसिपी हिरव्या चिकनची जर ट्राय केली ना, एवढी ही छान आणि मस्त रेसिपी होते ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चला वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता ग्रीन चिकन बनवायला इथे मी घेतलं आहे अर्धा किलो चिकन. हे मी धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर आपल्याला पहिले आता हे मॅरिनेट करून घ्यायचंय. त्याकरता मी हे एका बाउलमध्ये टाकून घेते. आता मॅरिनेशन करता इथे मी घेतलंय दही, हे साधारण शंभर ग्रॅम आहे. त्याचबरोबर इथे मी घेतलंय हळद पावडर, गरम मसाला पावडर आणि धना जिरा पावडर, हे एक एक चमचा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे घेतलेला आहे लिंबू, हे पण पिळून घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ. आता हे सर्व असं एकजीव करून घ्यायचे आणि हे आपल्याला एक अर्धा तास तरी मुरत ठेवायचे, मॅरिनेट करत ठेवायचे. तर आता आपल्याला हिरवं वाटण करून घ्यायचे. तोपर्यंत इथे मी एक बंच कोथिंबीर घेतलेली आहे. हे मी दोन पार्टमध्ये ग्राइंड करणार आहे, कारण का माझं मिक्सरचं भांडं छोटं आहे त्याच्यामुळे. इथे मी एक पार्ट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडेसे टोमॅटो, त्याचबरोबर लसूण आणि अद्रक, त्याचबरोबर हिरवी मिरची आणि कढीपत्ता थोडासा, आणि मिरची तुम्ही तुमच्या तिखटनुसार घ्यायचे, थोडेसे काजू आणि कांदा. हा मी एक कांदा घेतलाय, हा बाकीचा कांदा मी ह्या बाकीच्या कोथिंबीर बरोबर ग्राइंड करणार आहे. तर आता हे वाटण हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचे थोडंसं पाणी टाकून. हे बघा, थोडंसं पाणी टाकून हे वाटण वाटून घ्यायचे. आता मी हे पूर्ण याची बारीक पेस्ट करून घेते. आता हे बघा, आपलं वाटण छान असं मस्त बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण हे जे चिकन ठेवलं होतं अर्धा तास मुरत, आता याचे पंधरा मिनिटं झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण हे वाटण टाकून घेऊया आणि हे वाटण पण छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता मी हे चमच्यानेच मिक्स करते, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हाताने पण मिक्स करू शकता. आता हे अजून पंधरा ते वीस मिनिटं, नाहीतर अर्धा एक तास ठेवलं तरी चालेल. तर आता मी हे अर्धा पाऊण तास वाटण ठेवून देते. आता ही कढई घेतली आहे, ह्याच्यामध्ये आता मी तेल टाकून घेते. तेल छान गरम होऊ द्यायचंय आपल्याला. आता तेल छान गरम झालंय, त्याच्यामध्ये आता मी हे खडे मसाले टाकून घेते. सगळे अख्खे मसाले, गरम मसाले, सगळ्याचं मेजरमेंट जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी बारीक चिरलेला कांदा टाकून परतवून घ्यायचा आहे. त्याला छान असा मस्त गोल्डन ब्राऊन थोडासा करून घ्यायचा आहे.
हे बघा, आता आपला कांदा छान मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे चिकन टाकून घेऊयात मॅरिनेट केलेलं. आपलं चिकन पण छान असं मस्त झालेलं आहे, मॅरिनेट झालेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं वरतून चवीपुरतं मीठ, आपण मॅरिनेशनमध्ये मीठ टाकलेलं होतं त्यामुळे तुम्ही सांभाळून मीठ टाकायचे. आता हे चिकन असं अलगद असं तुम्हाला सर्व मिक्स करून घ्यायचंय. गॅस तुम्हाला थोडासा फास्टच ठेवायचंय आणि एक दोन मिनिटं हे फास्ट गॅसवरती परतवून घ्यायचंय. आता याच्यामध्ये आपलं हलवून झालेलं आहे, दोन मिनिटं परतवून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये काहीच पाणी टाकलेलं नाहीये, आपल्या दहीला वगैरे पाणी सुटलेलं होतं, तर त्याच्यामध्येच आता मी हे दोन मिनिटं, दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून घेते आणि शिजवून घेते. आणि परत एकदा हलवायचे तुम्हाला दोन तीन मिनिटांनी बघून. आणि तुम्हाला गॅस ह्याच्यावरती एकदम स्लो ते मीडियम पर्यंत कुक करायचे चिकन. हे बघा, आपल्या चिकनला केवढं छान असं मस्त त्याचं स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे. आता ह्याला परत एकदा असं हलवून घ्यायचंय. आणि मला चिकन जरा सुकं पाहिजे, त्याच्याकरता मी आता हे झाकण ओपन ठेवूनच हे शिजवून घेणार आहे. आपलं चिकन शिजायला लागले, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता ह्याला मी असं झाकण ओपन ठेवून शिजवून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं पण ठेवू शकता, म्हणजे रस्सा ठेवू शकता. तर आता मी हे तीन ते चार मिनिटं ह्याला अजून शिजवून घेणार आहे, म्हणजे अजून मला थोडंसं सुकं पाहिजे. हे बघा, आता आपलं चिकन जे आहे ते छान मस्त मी सुकं करून घेतलेलं आहे. हे थोडीशी ग्रेव्ही भाताबरोबर वगैरे खायला बरी पडते. त्याचबरोबर थोडेसे कढीपत्ता टाकले आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व असं मी एकत्र मिक्स करून घेते. आपल्या चिकनला केवढा छान असा मस्त कलर आलेला आहे आणि याचा सुगंध पण असा छान सुटलेला आहे किचनमध्ये. तर आता आमच्या मागे जे आहे ते मेंबर उभे आहेत सगळे, कधी चिकन होतंय आणि कधी आपण खातोय. तर आता मी याला पटकन एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. खूप मस्त आणि चमचमीत असं चिकन झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा नवीन नवीन रेसिपीमध्ये. Thank you.